नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली नऊशे एकसष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली तीन हजार दोनशे सोळा क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये, कमाल दर सहा हजार आठशे सत्तावीस रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे अवकाली चौदा क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ अवकाली अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पाच रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती.